गेल्या चार दिवसात राधानगरी ग्रामीण रुग्णालयात साथीच्या आजाराचे रुग्ण वाढले आहेत. विशेषतः जुलाब आणि पोटदुखी या आजारानं तेरा रुग्ण उपचार घेत असून सात रुग्णांना उपचारासाठी Kolhapur आत पाठवलंय. राधानगरी तालुक्यातील नागरिकांनी पाणी उकळून प्यावं तसंच उघड्यावरील अन्न खाऊ नये असं आवाहन वैद्यकीय अधीक्षक सुनंदा गायकवाड यांनी केलंय.
राधानगरी तालुक्यात पोटदुखी आणि अतिसाराची साथ आहे. गेल्या चार दिवसात रुग्णसंख्या झपाट्यानं वाढली असून सध्या राधानगरी ग्रामीण रुग्णालयात तेरा रुग्ण उपचार घेत आहेत, तर गंभीर स्थितीतील सात रुग्णांना Kolhapur ला हलवण्यात आलंय. एका आठवड्यात अठ्ठावीसपेक्षा अधिक रुग्ण रुग्णालयात दाखल झाल्यानं राधानगरी तालुक्यातील आरोग्य व्यवस्था सतर्क झाली आहे. नागरिकांनी उकळून पाणी प्यावं, उघड्यावरचं अन्न खाऊ नये आणि उन्हात फिरणं टाळावं असं आवाहन आरोग्य विभागानं केलंय. विशेषतः आवळी, तरसंबळे, गुडाळ, खिंडी वरवडे, अणाजे या गावांमध्ये जुलाब आणि पोटदुखीची साथ वाढली आहे. त्यामुळे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सुनंदा गायकवाड यांनी नागरिकांना योग्य खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय.